आज मी तुम्हाला आहे ना ही माझ्या आईची वही आहे शिवणकामाची. आणि माझ्या आईने हा क्लास केला होता एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर या काळामध्ये आणि जालन्याला असताना तिने हा क्लास केलेला आहे. तर मी तुम्हाला ही जी वही आहे तिची, त्या वहीत कसे तिने छान छान असे कपडे वेगवेगळ्या डिझाईनचे फॅशनचे शिवलेले आहेत आणि त्याबद्दल माहिती आहे ती मी तुम्हाला ह्या ह्या वहीमध्ये काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवते. आता ही वही माझ्या आईने तयार केलेली आहे. तिने त्यांना जसं आपण प्रॅक्टिकल बुक तयार करतो त्याप्रमाणे त्यांनासुद्धा अशी वही तयार करावी लागते. आणि ह्याच्यावरचं मी तुम्हाला नाव वाचून दाखवते. Maharashtra labour welfare board, labour welfare centre, Jalna. आणि माझ्या आईचं नाव आहे असं मंगला चंद्रकांत क्षीरसागर. आणि तिकडलं माझ्या आईचं नाव मंगलाच आहे, फक्त तिच्या वडिलांचं नाव देवीदास आणि आडनाव आंबेकर किंवा पांडे. ही माझी आई आहे आणि हे माझे वडील आहेत. तर माझी आई पहिल्यापासूनच खूप कर्तृत्ववान आहे. ती लग्नानंतर भरपूर काही शिकली. म्हणजे लग्न झालं तेव्हा ती एकोणीस वर्षाचीच होती आणि तिला तर वीस विसाव्या वर्षी पहिली मुलगी पण झाली. आणि ती तेव्हा एम ए फर्स्ट इयर होती, बी ए फर्स्ट इयर होती. त्यानंतर तिने बी ए कंप्लीट केलं, एम ए केलं आणि मी जवळजवळ अकरावीला असताना आईने बी एड केलेले. तसंच आईने स्टेनोग्राफीचा पण कोर्स केला होता, चित्रकलेचा पण तिने कोर्स केला होता, क्लास लावला होता. आता मी तुम्हाला या तिच्या वहीमध्ये काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवते. ह्याच्यामध्ये काय काय दिसतंय, स्पष्ट दिसतंय, काही अस्पष्ट दिसतंय, काही थोडंसं फाटलेला भाग आहे. आता मशीन शिवण यंत्राचे प्रमुख भाग, हे असं मशीनचं ड्रॉइंग काढलेलं आहे आणि कोणत्या पार्टला काय म्हणतात ते आहे. इथे स्केल काढली आहे, पट्टी काढलेली आहे, पट्टीवर इंचा दाखवले आहेत, इंच सेंटीमीटर यामध्ये पट्टी असते, टेप असतो, तिरक्या रेषा, समान समान पट्टीचे कापड, डिझाईनचे कापड. नंतर तर ह्याप्रमाणे ही भरपूर माहिती लिहिलेली आहे. वाचण्यासाठी मला भरपूर वेळ लागेल आणि तेवढा मला मोठा व्हिडिओ काढता नाही येते. शिवणकामास लागणारे साहित्य हे सगळं माझ्या आईचं अक्षर आहे. तर ह्या वहीचा शिवणकामा जे काम करतात शिवणकाम त्यांच्यासाठी ही उपयुक्त आहे किंवा ज्या टीचर आहेत त्यांच्यासाठी पण ती उपयुक्त आहेत.
आता हे सगळी थेरी आहे. तर ही वही आईने बाहेर कपाटातून बाहेर काढली होती, म्हणून मग मी मला ती दिसली आणि मग मी पण म्हणलं की आई मी तुझ्या ह्याच्यावर एक ना छान व्हिडिओ काढते. तर मग आईने परवानगी दिलेली आणि त्यामुळे मग मी ह्या वहीवर एक व्हिडिओ काढते. बघा, प्रत्येक ठिकाणी हा स्टॅम्प आहे, बोर्डाचा स्टॅम्प मारलेला आहे इथे. लहान बाळांना आपण जी लंगोट शिवतो ती कशी शिवायची त्याचे माप आहेत, त्याचे इथे ड्रॉइंग आहे आणि त्या लंगोटीचा आकार असा दिसतो. आता लहान मुलांना मुलींना नाडीचे झबले आपण घालत असतो, ते कसं शिवतात त्याची मापं आहे इथे, ह्या बाजूला ड्रॉइंग आहे. हे बघा किती छान झबले शिवलेले, काही हाताने शिवले, काही थोडंसं मशीनवर शिवून शिवलेलं आहे. आता हे टोपी कशी शिवतात त्याचं माप आहेत. लहान बाळाला आपण टोपी घालतो, थंडी वाजू नये किंवा त्यांच्या कानामध्ये काही मुंगी किडा जाऊ नये म्हणून आपण लहान बाळाला टोपी घालत असतो. टोपी बघा किती छान शिवलेली, एकदम सुंदर. तसं आपण हातावर सुद्धा वेगवेगळे कपडे शिवू शकतो आणि मशीन असेल तर मशीनवर शिवतो. बेबी चड्डी, आता त्याचं इकडे ड्रॉइंग आहे. आता ही चड्डी बघा, साधी चड्डी, तिचे माप आहेत, तिचे इकडे ड्रॉइंग आहे. ही साधी चड्डी पुरुष घालतात ती चड्डी आहे. तर त्याच्यानंतर आहे सैल पेटीकोट, सैल पेटीकोटची माप आहेत, इकडे ड्रॉइंग दिल आहे. आणि बघा किती छान हा पेटीकोट आहे. साधा फ्रॉक, साधा फ्रॉकची ही मापं आणि त्याच्यानंतर इकडे ड्रॉइंग आहे. बघा, बघण्यासारखे एक एक कपडे आहेत हे. साधा स्कर्ट, साध्या स्कर्टची मापे आणि इकडे ड्रॉइंग बघा.
साधा परकर दिसत नाही इथे स्पष्ट लिहिलेलं, आणि इकडे माप आहे. आणि बघा साधा परकर, कळीचा परकर. आता या परकर शिवण्याचा हा दुसरा प्रकार आहे. एक तर साध्या प्रकारे आपण परकर शिवू शकतो किंवा कळीचा. कळीच्या परकरमध्ये तुम्हाला कापड हे कमी लागतं, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आपण केवढाही मोठ्या घेऱ्याचा थोड्याशा कापडामध्ये शिवू शकतो. झंपर, झंपराचे माप दिलेले आहेत आणि इकडे डिझाईन. झंपर म्हणजे आपण ज्याला ब्लाऊज म्हणतो सध्या, पूर्वी झंपर म्हणायचे नाही तर पोलकं म्हणायचे. पोलकं थोडंसं लांब असायचं. तर ह्याच्यानंतर आहे, काही दिसत नाही एवढं, इकडे माप आहे आणि इकडे ड्रॉइंग आहे. तर हे ओपन कॉलरचे ब्लाऊज आहे. बघा, हे हातावर पण शिवले आणि थोडं मशीनवर शिवलेले आहे. तर हे सूरवर ड्रॉइंग आहे. बाबा सूट, इकडे ड्रॉइंग आहे. पंजाबी कुर्ता, इकडे ड्रॉइंग. नेहरू शर्ट, इकडे ड्रॉइंग आहे. बघा नेहरू शर्ट बघा, अगदी नेहरू शर्ट सारखा दिसतोय, अगदी बघण्यासारखा आहे. हाफ पॅन्ट, ह्याच्यावर सगळी मापं दिलेली आहेत, इकडे ड्रॉइंग आहे. Half pant. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
हाफ शर्ट इकडे सगळी मापं दिली आहेत. आणि त्याच्याशिवाय हे पूर्वी असं मशीनवर फुलं वगैरे तयार करायचे आणि मग ते तुम्ही असे लहान लहान फुलं करून साडीला वगैरे काठपदराला असे लावू शकता. किंवा ह्याच्यात जर मोठं साईज बनवली तर तुम्हाला कुठे छोट्या टेबलवर किंवा छोट्या स्टूलवर असं टाकता येतं. तर मी तुम्हाला ही कंप्लीट माझ्या आईची वही दाखवलेली.